तर नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे लोणार बैल बाजारमध्ये. पाहू शकता बैल आज बाजार किती भरलेला आहे. वार सोमवार चौदा एप्रिलचा बैल बाजार या फुल भरलेला. या साईडला म्हशी राहतात.
पुन्हा खन खन कुटार घरारा बैल आहे.
कसं आहे दाताला?
कडदात कर लागला.
कडदात का? काय किंमत?
त्याची एकसठ.
एकसष्ट का? मोठ्या मापाचा बैल. शिव
तो कडदात कर लागला.
त्याची काय किंमत?
त्याची एक्कावन्न.
सगळ्या गॅरंटीत.
सगळी कामाची गॅरंटी.
हे बांधा त्याला.
हे मागचे दोन दात, चार दात.
दोनदा चार जाते काही
राम राम.
डोक्या इतका लेत पाच फूट आहे. याची काय किंमत?
याची एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. चालू.
सगळ्या कामाला चालू.
दोन दात.
चार दात. तो चार आहे, हे दोन आहे.
हा चार, हा दोन. डबल कोणते आहेत इकडं?
त्या धुरक्यापासून आहेत ना.
हे
याची एक अकरा.
एक अकरा. दाताला सहा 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 ना.
सहा दात पहिल्यांदा. हम्म. नाही, नगदीन नाही घेत मामा. नाही नाही.
आणि हे भांडे
याचे पंच्याण्णव.
हे जे पंच्याण्णव. सगळ्या खात्रीत.
टोटल बंद बैल खात्रीचे आहेत, एका बैलाचा घरान नाही.
हे
ते दिले अठ्ठ्याऐंशी.
कसे दिली? आणि ह्यो
त्याचे छत्तीस सांगतो.
छत्तीस सांगायचे. सांगा मोबाईल नंबर.
नव्याण्णव बावीस झिरो एक त्रेसष्ट साठ.
नव्याण्णव बावीस झिरो एक त्रेसष्ट साठ. सगळे खात्रीचे.
सगळे टोटल बैल गॅरंटीचे आहेत. जाऊ का भाऊ माझा का नाराज नाही मामा.
सारखं सगळे टॉप क्वालिटीचे. मागून पाहून
चालेल.
सगळ्यात मोठं माल लाल कांदा.
बा हे दाता दोन दोन दात.
दोन दोन दात चालू आहे का?
हां, चालू गेलो सण कामाला बंदी गॅरंटी फुल फुल.
फुल बरं, बसले बसू द्यायचे. आणि हे दाताला
हे बी चालू होतं. हे दाती आले.
आले का? याची काय किंमत?
याची एकाहत्तर,
आणि त्याची
याची एकाहत्तर,
एकाहत्तर एकाहत्तर. आणि यायची दाताला आलेले आहेत का?
याची एक्क्याऐंशी. दाती आले,
गॅरंटी सगळ्याची.
फुल कामाची गॅरंटी सगळी.
सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव चौसष्ट एकोणचाळीस चाळीस चौसष्ट.
सत्त्याण्णव चौसष्ट एकोणचाळीस चाळीस चौसष्ट. चा मागून दाखवून. कसं दातात चालू सगळी गॅरंटी. किंमत
किंमत
पंचावन्न. मोबाईल नंबर सांग.
ऐंशी दहा छप्पन सत्याऐंशी सत्त्याण्णव.
ऐंशी दहा छप्पन सत्याऐंशी सत्त्याण्णव.
सचट आपले इकडे गेले, आपले चार आणले होते, चार इकडे गेले.
हां सांगा. हे कसे आहेत दाताला ती?
येतात यारे ते ते पाहुणा एक दहा म्हणू लागला त्याचे.
त्याची काय किंमत? एक दहा. बरं.
दिनकर.
हे हे ढवळे
अरे राजभाऊ यायचं की सांगितलं.
यायचे
त्याचे एकाहत्तर.
एकाहत्तर. आणि यायचे हो
हा, यायचे पासष्ट.
यायचे पासष्ट. डबल कोणते
डबल येत त्याचे पंच्याऐंशी.
यायचे? पंच्याऐंशी. सगळे खात्रीशीर आहे का?
सगळे सगळे खात्री.
सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी
त्रेसष्ट पासष्ट.
त्रेसष्ट पासष्ट. कसे आहेत दाताली?
हो बा, दाताल कसे येतोय बा? दाताल कसे?
सहा सहा.
सहा सहा
हं, हं.
सहा.
बरं.
चालाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. किंमत
एक दाखवा आणि एक लपवाय.
किंमत
किंमत
दोन्हीची का एकाची?
दोन्हीची
दोन्हीची.
दोन्हीचे.
एकाहत्तर आहे का? हे सहा सहाचे.
हे बी सहा सहा ते
याचे
यायचे का? याचे एक
एकाहत्तर का?
सगळ्या गॅरंटी.
हो सर.
ये
यायचे चार चार
चार.
चार चार तास चालचे फुल गॅरंटी.
किंमत एक दहा. सगळे
हे सहा सात दात म्हणजे दात बुडाले त्या सहा सात दात पाडले ते.
झाले का?
हो ना, दाखवून दे.
बरं.
यायचे चालचे फुल गॅरंटी.
किंमत पासष्ट.
यायचे पाच सांग.
ते पुढचे
हे दाती जुळले आता.
जुळे का? चालू कामाचे का?
फुल गॅरंटी. हो.
बरं. किंमत एकसष्ट.
यायचे एकसष्ट सांगायचे. ह्यो आता बच्चे नाही, एक पाच सांग. या- याचे पाच
<laughs>
या माणसाने या माणसात तोंड दाखवले.
बरं. चालू आहे का?
हो, कॅमेरा तोंड दाखव माणसं.
चालू आहे का? गाडीला का? हं.
मागून बांध होत गाडी
ये नाही का?
नाही.
कशी इकडेच आहेत का?
हो, इथून इकडे आपली बंदी जाऊ.
सांगा मोबाईल नंबर.
ब्याऐंशी एकसष्ट एकोणनव्वद बत्तीस बासष्ट.
ब्याऐंशी एकसष्ट एकोणनव्वद बत्तीस बासष्ट.